कुपवाड नगररचना विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गायब, नागरिकांचे येण्या जाण्यामध्ये वेळ वाया. कुपवाड प्रभाग समिती क्रमांक 3 मध्ये नगररचना विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी हजर नाही, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड नुकसान होत आहे, त्यामुळे वेळही वाया जात आहे. नगररचना विभागात जाऊन माहिती घेतली असता असे दिसून आले की काही कर्मचाऱ्यांची बदली झाली आहे, पण त्या जागी अजून कोणी हजर झालेलं नाही. शाखा अभियंता फक्त गुरुवारी आणि शुक्रवारी असतात, त्यात आयुक्त मीटिंग किंवा कोर्टाचे काम असले तर ते पण येत नाहीत. आणि तरी आयुक्त गांधी यांनी पूर्ण वेळ अधिकारी आणि कर्मचारी तसेच शाखा अभियंता यांची नेमणूक करावी अशी मागणी कुपवाडच्या नागरिकांमधून होते आहे.
कोण म्हणजे आत्ता बदलीला आता तर संजय कांबळे वगैरे साहेब असतात वगैरे, त्यांची पण आता 3 दिवस मिरजला असतात, 2 दिवस इकडं असतात, या आठवड्यात झाल्यात.
हं हं. बर.
आणि इथं फक्त तांबोळी मॅडमची बदली झाली आणि गोपाळ शिपाई काकांची बदली झाल्यात.
मग इथं आता नगररचनाकार म्हणून कोण आहे आता?
आत्ता इथं नगरच्या वैभव वाघमारे साहेब असतात, ते मिरज आणि SANGLI त असतात.
बरं. आणि सहाय्यक नगररचनाकार कोण आहे इथं?
ते कलेक्टर ऑफिसला असतात, विक्रांत गायकवाड साहेब आहेत.
काय नाव? आणि ते शाबाज शेख म्हणून होते ते?
ते SANGLI ला असतात. त्यांनी त्यांचा पण गुरुवार आणि शुक्रवार असतो इथं.
हां.
SANGLI सोमवार, मंगळवार, बुधवार ह्या मॅडम होत्या, रुईकर मॅडम होत्या, मग त्यांची पण बदली झाल्या. त्यांच्या बदली अजून कोणी चालले नाहीत.
हं.
शाबास हे गुरुवार आणि शुक्रवार असतात इथं.
मग इथं कुपवाडला म्हणजे तसं सहाय्यक नगररचनाकार कोणच नाही.
आत्ता कोण नाहीत, आता बदली झाल्या त्यामुळे अजून तर माणसं यायच्यात अजून
वैभव वाघमारे कवात तर येतात.
येतात. म्हणजे बघा आता ती मेडिकल लिव्हर आहे तिने असतात वगैरे त्यांचं वगैरे तिने येतात.
हां. बरं.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.